पेण तालुक्यातील कणेगावातील गणेश दिनकर म्हात्रे यांच्या घरावर पंचवीस जूनच्या रात्री वीज पडून कणेगावात मोठी दुर्घटना घडली. रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास वीज पडून घराला आग लागल्याची घटना घडल्याची समोर आली आहे. यामध्ये गणेश दिनकर म्हात्रे यांचे दीड ते दोन लाखाचे नुकसान घडल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. या घटनेमुळे गणेश म्हात्रे या गरीब शेतकऱ्यावर दुःखाचे आभाळ कोसळलेले आहे. ऐन पावसाळ्यात घटना घडल्यामुळे डोक्यावरचे छप्पर नसल्याने म्हात्रे परिवारावर मोठे संकट ओढावले. कणे गावातील गणेश म्हात्रे हे शेतकरी कुटुंबातील असून त्यांच्या घरावर वीज पडून मोठे नुकसान झालेले समजताच भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी कणेगावात गणेश म्हात्रे यांच्या घराची पाहणी केली व त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना धीर दिला. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक दिलीप म्हात्रे, कुणाल पाटील, धीरज पाटील, संजय म्हात्रे, मनोज पाटील, गावातील प्रतिष्ठित नागरिक हजर होते. अचानक ओढावलेल्या संकटामुळे सदर शेतकऱ्याला सरकारी मदतीची वाट न बघता वैकुंठ पाटील यांनी मदतीचा हात देत घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी भेट देऊन गणेश म्हात्रे यांच्या परिवाराला पंचवीस हजार रुपये व तीस हजार रुपयांचे सिमेंट पत्रे देऊन मदतीचा हात देत सामाजिक बांधिलकी जोपासली. यावेळी गणेश म्हात्रे यांच्या घरातील सर्व मंडळींनी वैकुंठ पाटील यांचे आभार मानले आहेत.
तर मला जे काही वस्तू पाहिजे असेल ना, ते दादाहीच मदत करतो. पहिले जेव्हा स्टुडिओ टाकला तेव्हापासून दादाहीच मदत केली. ते दादा कधी पण कॉल केला तरी मला कॉल लगेच उचलून मला काही प्रॉब्लेम असेल तर तो करतो.
आता काय आपल्याला सहकार्य केलेलं आहे?
आणि आता कसं माहिती आहे, घरातलं माझं सगळं झालं आणि मला म्हणजे चांगलंच माझे प्रॉब्लेम म्हणजे पहिल्यापासून चांगलं करताय आणि आता पण चांगलंच करताय.
काय केलेलं आहे आता तुमच्यासाठी दादा?
आता माझ्याची मदत केली सर्व. माझ्या घराचं आता पाऊस पडतोय, त्याच्यामुळे ते पत्रे वगैरे दिलेत काही आणि मला पंचवीस हजार रुपये चेक दिले.
हम्म. बोल.
काल रात्री नऊ वाजल्याच्या सुमारास ही अशी घटना घडली, आग लागली. गावातील ग्रामस्थांनी चांगलं सहकार्य केलं, त्याच्यामुळं आग विझवण्यात सहकार्य झाला. त्याच्यानंतर आपल्या गावातले संजय पाटील आहेत, त्यांनी चांगलं एकदम योगदान देऊन स्वतःच्या यांनी म्हणजे स्वतःच्या जीवावर बेतून ती आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्याच्या त्याच्यासोबत गावातली जेवढी तरुण मंडळी होती त्यांनी पण त्यांना साथ दिली आणि ती आग विझवण्यात यशस्वी झालो. आज आपले जिल्ह्याचे उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे वैकुंठ शेठ पाटील आज आपल्याला इथे स्वतः येऊन त्यांच्या घराचे जेवढे काय पत्रे फुटले किंवा घरातलं काही नुकसान झालंय त्याची पाहणी करून त्यांना सांगितलं जेवढी तुम्हाला काही मदत लागेल तेवढी तुम्हाला देईल. आणि आता काही चेकच्या स्वरूपात त्यांना एक चांगली रक्कम पण दिलेली आहे, तर त्यांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो.